मतदानाला.
बरं, मला एक बोलायचं की आज सध्या तुमचं म्हणजे युवा झाला आहे, तुम्ही म्हणजे तुमच्या कार्याला तुम्ही सुरुवात केलेली आहे. तर सध्या एक देशाचा नागरिक म्हणून आता सध्या बीड जिल्ह्याची लोकसभा चालू झालेली आहे. तर बीड जिल्ह्याच्या लोकसभेमध्ये पंकजाताई मुंडे आणि बजरंग आप्पा सोनवणे ह्या दोघांमध्ये एक चुरशीची लढत होणार आहे. तर नेमकं तुमचा कौल कुणाकडे असेल, पंकजाताईकडे का बजरंग आप्पाकडे, काय बोलाल?
पंकजाताईकडेच असणार.
आमचा कौल पंकजाताई.
हा, आमचा पंकजाताईकडेच असणार.
बरं, तुम्ही पंकजाताईंनाच का मतदान करणार, काय विशेष?
गोपीनाथ मुंडेच्या कन्या आहेत त्या.
हा.
कारण
ताईकडे द्या लावा.
बरं ताई, तुम्ही बीड लोकसभेमध्ये जे की आता बोललात की आम्ही पंकजाताईलाच मतदान करणार, नेमकं पंकजाताईलाच का मतदान करणार, काय बोललात?
त्या गोपीनाथ मुंडे सर.